शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी कधी आणि कोणती करावी त्याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हरभरा पिकाच्या उत्पादन वाढीसाठी दुसरी फवारणी अत्यंत महत्त्वाची फवारणी ठरत आहे, कारण हरभरा पिकाच्या संवेदनशील अवस्थेमध्ये, संवेदनशील अवस्था म्हणजे फुलावस्थेमध्ये आपण ही फवारणी करणार आहे. मित्रांनो, कुठल्याही पिकाची फुलावस्था ही अत्यंत संवेदनशील अवस्था असते. या अवस्थेमध्ये आळ्यांचा किंवा बुरशीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात फुलगळ पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकाच्या फुलावस्थेत साधारण पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. त्यासाठी पाच टक्के एस जी इमामेक्टिन बेन्झोएट तुम्ही कुठल्याही कंपनीचं पंधरा ग्राम प्रतिपंपसाठी घ्या. तसेच यासोबत घेत असताना अमायनो ॲसिड घटक असलेलं टॉनिक, त्यामध्ये फॅन्टॅक प्लस दहा ते बारा मिली प्रतिपंप किंवा टाटा कंपनीचं टाटा बहार चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे. मित्रांनो, यासोबत फुलांची संख्या चांगली लागावी त्यासाठी जे फ्लावरिंग स्पेशल विद्राव्य खत आहे ते तुम्हाला शंभर ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. फ्लावरिंग स्पेशल जर मिळत नसेल तर झिरो बावन्न चौतीस शंभर ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस हरभरा पिकामध्ये फुलावस्था सुरू असते त्यावेळेस जर ढगाळ वातावरण असेल तरच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही साप बुरशीनाशक चाळीस ग्राम प्रतिपंपसाठी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हरभरा पिकाच्या संवेदनशील अवस्थेमध्ये म्हणजे फुलावस्थेमध्ये दुसरी फवारणी केल्यास मोठा फायदा आपल्याला हरभरा उत्पादन वाढीसाठी पाहायला मिळतो. धन्यवाद.